नमस्कार. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं विटा ते बस्तवडे या गावाच्या दरम्यानमध्ये असणाऱ्या रस्त्याचं रुंदीकरण करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार जमिनींचं अधिग्रहण करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु इथल्या या विटा ते बस्तवडे या महा रस्त्यावरील जे बाधित शेतकरी आहेत, ज्या ज्या गावांमधील बाधित शेतकरी आहेत त्या सर्व गावातील शेतकऱ्यांचा या रुंदीकरणाला विरोध आहे आणि त्यामुळं याचा निषेध म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर भाई दिगंबर कांबळे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय नक्की प्रकरण आहे आणि तुमची मागणी काय?
विट्यापासून जे काय बस्तवडे फाटा आहे, या बस्तवडे फाट्यापर्यंत ह्या सात आठ गावामधील निविदा काढण्यात आलेली आहे आणि निविदा काढून त्यामध्ये एकशे चाळीस कोटीचं ते टेंडर काढण्यात आलेलं आहे आणि कंत्राटदाराच्या मार्फत शेतकऱ्यांच्या वावरामध्ये उकरण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि मग त्यामध्ये जे काही काम सुरू आहे हे काम सुरू करत असताना कोणत्याही शेतकऱ्यांच्याबरोबर कधीही चर्चा केलेली नाही, कोणतीही नोटीस दिलेली नाही, सूचना न देता शेतकऱ्यांच्या वावरामध्ये हद्दीमध्ये काम करणं हे बेकायदेशीर आहे. दोन हजार तेराचा जो काही भूमी अधिग्रहण कायदा आहे, शेतकऱ्याच्या सहमतीशिवाय समाधानाशिवाय त्यांना कोणत्याही पद्धतीने असं काम करता येत नाही. हे जे काही बेकायदेशीर काम आहे, ह्या बेकायदेशीर कामाच्या विरोधात आम्ही त्या भागातील सर्व बाधित शेतकरी एकजूट होऊन आज आम्ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढलेला आहे.
जोपर्यंत शे शेतकरी समाधानी होत नाही आणि त्याला जोपर्यंत त्याच्या जमिनीचा मोबदला समाधानकारक मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. तुमचं
शंभर टक्के जोपर्यंत भूमी अधिग्रहण कायद्याप्रमाणे भूसंपादन झालेले जे काही क्षेत्र आहे ते आता झालं असेल, पूर्वी झालं असेल, त्यांनी आम्हाला नकाशाप्रमाणे ते क्षेत्र दाखवावं, त्यांच्याकडे ते भूसंपादन केले काही कागदोपत्री असलं दाखवावं, नसेल तर सात बारा पत्रकी आम्ही त्यांना दाखवतो. सात बारा पत्रकी जे काही संपूर्ण क्षेत्र आहे, अगदी डांबरी पूर्ण ती सगळी आमच्या वावरामध्ये आहे, त्या संपूर्ण डांबरी सकट पूर्ण जे काही भूसंपादन आमच्या सात बाराप्रमाणे कमी पडतंय ते संपूर्ण भर न भरत असलेल्या क्षेत्राचा संपूर्ण मोबदला आमच्या बँक खात्यात जोपर्यंत जमा करत नाही तोपर्यंत त्यांना आम्ही कोणत्याही पद्धतीचं काम करून देणार नाही, अशा पद्धतीने निर्णय आम्ही सर्व शेतकऱ्यांनी घेतलेला आहे.
या विटा ते बस्तवडे मार्गावरील जे जे बाधित शेतकरी आहेत त्यांच्या काही जणांच्या विहिरी जात आहेत, जमिनी तर जात आहेतच, घरं जात आहेत, गोठे जात आहेत, तरीसुद्धा सरकार याकडं गांभीर्यानं पाहताय असं वाटतंय का तुम्हाला?
सरकार याकडे गांभीर्यानं पाहायला तयार नाही किंवा भूसंपादन प्रक्रिया जी काही राबवायची असते ती राबवायला तयार नाही. वावरामध्ये शेतकऱ्यांना न सांगता हे जेसीबी आणून उकरून सगळं कमरेवडी डबरी ह्या वावरामध्ये पाडून सगळी शेती उद्ध्वस्त केलेली आहे शेतकऱ्यांची. असं असताना गावामधून हा रस्ता जात असताना गावामध्ये अनेक शेकडो घरं पाडावी लागणार आहेत, अनेक त्यामध्ये शेतकऱ्यांच्यावर अन्याय होणार आहे. त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे गोटे आहेत, पाईपलाईन आहेत, बोरवेल आहेत, विहिरी आहेत, अनेक वेगवेगळ्या पद्धतीने बाधित त्यामध्ये क्षेत्रामध्ये बाधित बाबी आहेत. ह्या सगळ्याचा भूसंपादन कायद्याप्रमाणे जे काय त्याचं मूल्यांकन करावं लागणार आहे, ते सगळं करून त्यांचं जे काय मूल्यांकन होणार आहे त्या संपूर्ण मोबदला हा बँक खात्यात जमा झाल्याशिवाय या महामार्ग ह्या रस्त्याचं कोणतंही रुंदीकरणाचं काम करू नये अशा पद्धतीने निर्णय आम्ही सर्व शेतकऱ्यांनी घेतलेला आहे.
प्रशासनाला या निमित्तानं शेवटचा इशारा काय दिला निर्माण?
आम्ही प्रशासनाला सांगतो की रितसर कायद्याची पायमल्ली करायचा कुणालाही अधिकार नाही. कायद्याची पायमल्ली जर एखाद्या शेतकऱ्याने केली तर तुम्ही कायदेशीर कारवाई त्याच्यावरती करता, मग तुम्ही कायद्याची पायमल्ली करता तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होईल नको का? ज्या ज्या अधिकाऱ्यांनी हे टेंडर काढलेलं आहे किंवा ज्या ज्या त्यांचे जे संबंध आहे त्या सगळ्यांच्यावरती कायदेशीर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. नसेल तर त्यांनी कायदेशीर प्रक्रिया राबवून या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे, शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला, त्यांचा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
अन्यथा
आणि जर असं करणार नसेल तर तर मात्र येणार तर मात्र येणाऱ्या काळामध्ये आज आम्ही फक्त निवडक सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन इथं आम्ही आलेलो आहे. येणाऱ्या काळामध्ये आमच्या बायका पोरासहित आणि आमच्या संपूर्ण जनावरांसहित सगळे आमच्या कुटुंब जनावर घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती भव्य असं धडक इथं रावटी टाकून आम्ही मोर्चा करू.
नक्कीच या निमित्तानं यामध्ये जर सरकारनं लक्ष घातलं नाही तर सबंध विटा ते बस्तवडे महामार्गावरील जे बाधित शेतकरी आहेत ते सर्व आपापल्या कुटुंबासह जनावरांसह जिल्हाधिकारी कार्यालयावर येतील आणि राहुटी टाकून या ठिकाणी आंदोलन करतील अशा तऱ्हेचा इशारा दिला आहे. आपल्याबरोबर काही बाधित शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय कुठलं गाव तुमचं, नाव सांगा आणि हे जे
बोला. गणेश महादेव मोहिते, मी मांजडे गावचा शेतकरी आहे. हातमुरादी म्हणजे माझं शेत आहे. माझ्या शेतामध्ये जवळजवळ सतराशे फूट लांबीचा रस्त्याचं रुंदीकरण हिनी कुठलीही कल्पना न देता, सातबारा माझ्या नावचा आहे, तरी हिनी काम चालू केलं. विचारायला गेलं तर त्यांनी लक्षात ठेवा, आम्हाला रितसर लक्षात ठेवा, टेंडर निघालं आहे, आम्हाला काम करू दे, रस्त्याचं लक्षात ठेवा, लोकांना फायदा होईल, अशी आम्हाला उत्तरं दिली. उलट आमच्या हद्दीतली माती त्या कॉन्ट्रॅक्टरनं परस्पर नेऊन विकली दुसऱ्या भागात, हे सुद्धा लक्षात ठेवा, हे दडपशाहीचाच प्रकार झाला आहे. आमची सरळ भूमिका आहे, आमचं जे जमीन तुम्ही ताब्यात त्याचा दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे, भूमी अधिग्रहण कायद्याप्रमाणे तुम्ही अधिग्रहण करून घ्या आणि आम्हाला त्याचा रितसर मोबदला द्या. आमचा काय रस्त्याला विरोध नाही, विकास हा झालाच पाहिजे, परंतु शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन शेतकऱ्याचा त्या योग्य मोबदला देऊन तुम्ही त्या रस्त्याचं काम चालू करावं, अशी आमची शासनाकडे मागणी आहे. आणि त्या मागणीसाठी आम्ही सगळेजण आज जिल्हाधिकारी कार्यालयावर जमलेलो आहोत.
आणखी काही बाधित शेतकरी आहेत, काय तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
मी भाग्यवान भास्कर पाटील, धामणी गावचा रहिवासी आहे. विटा आणि बस्तवडे या रोडचं काम चालू असताना शासनानं शेतकऱ्याला कुठलाही नो कुठलीही नोटीस न देता कामाची सुरुवात केलेली आहे. आणि त्याचबरोबर आमच्या संपूर्ण विटा बस्तवडे संपूर्ण रोडवरच्या संपूर्ण शेतकऱ्यांची अपेक्षा अशी आहे की बाबांनो, ज्या तऱ्हेनं तुम्ही काम चालू केले त्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी काम बंद केलेलं आहे. तर आमची संपूर्ण शेतकऱ्यांची अशी अपेक्षा आहे की बाबा रे, संपूर्ण शेतकऱ्यांना संपूर्ण जी काय ज्या ज्या शेतकऱ्यांचं रोड असेल, त्या रस्त्यावरती पाईपलाईन असेल, कुणाचं घर असेल, संपूर्ण बाबीचा न्याय देऊन संपूर्ण शेताचाही मोबदला मिळावा अशी आमच्या संपूर्ण शेतकऱ्याची अपेक्षा आहे. आणि याची गंभीरता प्रशासनानं त्याची कंपल्सरी नोंद घ्यावी आणि आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही आमच्या संपूर्ण शेतकऱ्याची अपेक्षा आहे.
नक्कीच या निमित्तानं या बाधित शेतकऱ्यांनी असा इशारा दिलेला आहे की जे जे शासन विकास करतंय त्या विकासाला आमचा विरोध नाही, विकास करावा, परंतु शेतकऱ्यांना तळात घालून, शेतकऱ्यांना पायाखाली घालून हा विकास करण्यात येऊ नये. कारण इथं जे जाणारी जी शेती आहे, विहिरी आहेत, गोठे आहेत, त्यामुळं याचा जो योग्य तो मोबदला दोन हजार तेराचा जो भूमी अधिकरण कायदा आहे त्या कायद्यानुसार हे भूमी अधिकरण व्हावं आणि त्यानुसारच आम्हाला या जमिनीचा जो फायदा आहे, जे जे आम्हाला मोबदला मिळणार आहे तो मिळावा, अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये आणखी आंदोलन करण्याचा इशाराही या निमित्तानं देण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर आणखी काही शेतकरी आहेत, बोला.
मी भास्कर पाटील, हातनूर. आमच्या दीड किलोमीटरच्या क्षेत्रामध्ये आम्ही चार चार जण भाऊभाऊ आहे. तर आमच्या शेतात कुठला नका कुठल्याही नकाशाला ती रस्ता दाखवत नाही, तरीही शासनानं तो रस्ता केलेला आहे आणि त्याचा कुठलाही मोबदला आम्हाला मिळालेला नाही. आणि रस्ता एकीकडे दाखवतोय नकाशाला आणि रस्ता आत्ता तयार आहे तो एकी एका साईडनं आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं आमच्या म्हणजे असं होतंय की लांबडीखाली असं क्षेत्र असल्यामुळं ब जवळजवळ त्याची अर्धी जमीन रस्त्यामध्येच जाते, बाकी राहते काय त्याला तेव्हा.
आता तुमचा इशारा काय, शेतकरी म्हणून काय करणार आहात तुम्ही शासनाकडे?
आम आमचा रस्त्याला विरोध नाही, आमची जे जमीन जाते ती आमचा मोबदला आम्हाला द्यावा आणि शासनानं अवश्य रस्ता करावा.
हे पाठिंबा दिला आपल्या स्वराज संघाचे.
ते नंतर हॅलो, नक्कीच या निमित्तानं जे शेतकरी आहेत त्यांनी असा इशारा दिलेला आहे की आम्हाला आमचा शेतकऱ्यांचा या ह्याला विरोध नाही, रस्त्याला विरोध नाही, विकासाला विरोध नाही, परंतु ही जी त्यांनी जी आता जे प्रक्रिया हातात घेतलेली आहे शासनानं, त्या निमित्तानं त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारची कल्पना घेत दिलेली नाही, आम्हाला विश्वासात घेतलेली नाही आणि त्यामुळं महाराष्ट्र शासनानं आम्हाला विश्वासात घ्यावं आणि योग्य तो मोबदला द्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. आपल्याबरोबर महादेव साळुंके आहेत, आपण त्यांच्याशी बोलू थोडक्यात.
दोन हजार तेरा साल जो कायदा पास झाला आहे त्या कायद्यापूर्वी दोन हजार तेराच्या कायद्यानुसार पद्धत अशी आहे की ज्या भागातून रस्ता करायचा असेल तर त्या भागात पहिल्यांदा जाऊन सर्वे करणे शासनाचं काम आहे. सर्वे करणे, त्याची मोजणी करणे आणि संबंधित शेतकऱ्याकडून नकाशा मागून घेणे, सातबाराचे उतारे मागून घेणे. हे घेतल्यानंतर त्यांच्या रानामधून किती रस्ता जातोय त्याचं ॲक्च्युली क्षेत्राची बेरीज करणे आणि त्या पद्धतीने शेतकऱ्याला बोलवणं जागेवर. हे केल्यानंतर त्याचा पंचनामा करणे. आणि श-, दुसरा म-, म-, दुसरा मुद्दा असा आहे की तो पंचनामा झाला की त्याची जी नुकसान भरपाईची रक्कम आहे त्यांच्या बँकेत, नॅशनलाइज बँकेच्या त्यांच्या खात्यावर जमा करणे शेतकऱ्याच्या, आणि मग रस्त्याचं काम चालू करणं, हे सगळं गुंडाळून ठेवले.
कोणाच्या तर फायद्यासाठी म्हणून शेतकऱ्यांची वाताहत करायचं. आधी शेतकरी संपायला लागलाय, एक मालाला दर नाही, शेतकऱ्याला पाणी नाही, वीज नाही, काही नाही, परिस्थिती गांजलेले शेतकरी. तसल्या त्या शेतकऱ्याचं वाटोळ करायचं आणि त्याला देशोधडी लावायचं, हे जे सरकारचं कार्य चाललेलं आहे त्याला विरोध आहे. संबंधित शेतकऱ्यांनी या विरोधात कोर्टात दाद फिर्याद मागावी आणि सगळं काम बंद पडून टाका. ते बंद पाडता येते तुम्हाला, ते अजिबात सोडू नका शेतकऱ्यांनी. आणि तुमच्या पाठीशी मराठा स्वराज संघ कायम आहे, कायम तुमच्या बाजूने आम्ही राहणार.
अ, नक्कीच या निमित्तानं महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांना विश्वासात घ्यावं आणि का योग्य ते मोबदला त्यांना द्यावा, अन्यथा आम्ही आंदोलन करणार आहोत आणि शेतकऱ्यांना या निमित्तानं अ, जो मोबदला मिळाला पाहिजे तो योग्य तो मिळाला पाहिजे, अशी या तऱ्हेची भूमिका या संबंध शेतकऱ्यांनी आणि नेत्यांनी व्यक्त केलेली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.